नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि घरचे सगळेच नाश्ता करत असतात. तेव्हा प्रिया अर्जुनजवळ जाऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे अर्जुनला तिचा खूपच राग येतो आणि तो म्हणतो, तुम्ही सगळेच तन्वीच्या जाळ्यात अडकलाय, पण मी नाही अडकणार. तुम्हा सगळ्यांना एक दिवस नक्की कळेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं. आणि मम्मा, तुलाही एक दिवस समजेल, मिसेस सायलीला नात्यांची तेवढीच किंमत आहे जितकी तुला आहे. त्या या घरात जे काही वागत होत्या ते खोटं नव्हतं मम्मा. मित्रांनो, अर्जुन कल्पनाजवळ जाऊन बोलण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे प्रियाला अजिबात बघवत नाही. त्यावेळी ती रागाने म्हणते, खोटं नव्हतं ते? तुमचं कॉन्ट्रॅक्ट लपवून ठेवलं होतंस ते खोटं नव्हतं? नवरा बायकोसारखं सगळे सण साजरे करत होतात, पूजा करत होतात, हे सगळं खोटं नव्हतं का? मित्रांनो, अर्जुनला प्रियाचा खूपच राग येतो. तेव्हा तो लगेच तिला म्हणतो, तू तुझं तोंड बंद कर तन्वी. तेव्हा सगळे अर्जुनकडे बघत असतात. अर्जुन म्हणतो, हे असं सारखं सारखं बोलून माझ्या घरच्यांना भडकवू नकोस. सायलीसाठी या घरातलं प्रत्येक नातं खरं होतं आणि म्हणूनच त्या पूर्णाजीला वेळेवर औषध द्यायच्या. मित्रांनो, अर्जुनने असं बोलल्यानंतर पूर्णाजींना लगेच सायलीची आठवण येते. नंतर अर्जुन म्हणतो, घरातल्या सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवायच्या. डॅड, जेव्हा तुम्हाला अटक झाली तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुम्हाला मिसेस सायलीने सोडवलं. हे त्यांनी का केलं? तुमचं नातं खोटं होतं म्हणून? मित्रांनो, आता लगेच प्रतापला आणि कल्पनाला सायलीने केलेल्या मदतीची आठवण होते. आता अर्जुन अस्मिताला म्हणतो, अस्मिताई, तुझ्या कार्डचा जेव्हा प्रॉब्लेम झाला होता आणि ती माणसं वसुलीसाठी घरी आले होते, हे मॅटर मिसेस सायलीने सॉल्व्ह केलं होतं. का केलं असेल? तर ते नातं खोटं होतं म्हणून. मित्रांनो, आता अस्मितालाही सायलीची आठवण येते. आता अर्जुन अश्विनलाही म्हणतो, अश्विन, तू तर जे करू नये ते करायला निघाला होतास. कोणी वाचवलं तुला? तुझ्या वहिनीने ना? का तर ते नातं खोटं होतं म्हणून. आता मला माझ्या फायनल प्रश्नाचं उत्तर द्या सगळे. मिसेस सायली माझ्याशी भांडून प्रतिमात्याला शोधायला अलिबागला गेल्या. 20 वर्षांनी पूर्णाजीची तिच्या मुलीशी भेट घडवली. आपल्या आईवर करावं असं प्रेम त्यांनी प्रतिमा आत्यावर केलं. तिला माणसात आणलं. एका लहान मुलासारखं तिला बोलायला शिकवलं. हे सगळं त्यांनी का बरं केलं असेल?
तुम्हा सगळ्यांशी त्यांचं नातं खोटं होतं म्हणून? मित्रांनो, सगळे गप्प बसलेले असतात, काहीच बोलत नाहीत. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला अजूनही काही पटत नसेल ना, तरी मी अजून प्रयत्न करून हे सिद्ध करेन मिसेस सायली खोट्या नव्हत्या. या घरातलं त्यांचं नातं खोटं नव्हतं, काहीच खोटं नव्हतं. मित्रांनो, मग अर्जुन दुखी होऊन बाहेर निघून जातो. तेव्हा सगळे मात्र विचारात पडतात. आता इकडे मधुभाऊंची तब्येत बरी नसते, त्यांना ताप आलेला असतो. म्हणून सायली त्यांना म्हणते, मधुभाऊ अंग खूप गरम आहे, आता तरी डॉक्टरांकडे जाऊयात ना. तेव्हा मित्रांनो, अर्जुन हे बाहेरून ऐकत असतो. मधुभाऊ म्हणतात, तुम्हाला सांगून कळत नाही का, मला डॉक्टरांकडे जायचं नाही. तेव्हा सायली म्हणते, का नाही जायचं, काय हट्टीपणा करता मधुभाऊ? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मी नाही हट्टीपणा करत, तुम्ही करताय हट्टीपणा. मग कुसुम म्हणते, मधुभाऊ भात करते मी गरम गरम, तो खाऊन घ्या, मग बघू डॉक्टरांकडे जायचं की नाही ते. तेव्हा मधुभाऊ या दोघांचंही काही ऐकत नसतात आणि ते उठत असताना त्यांचा तोल जातो. मित्रांनो, इतक्यात अर्जुन तिथे येतो आणि त्यांना पकडतो. हे बघून सायली तर खूप खुश होते. अर्जुन व सायली एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत असतात आणि हे नेमकं मधुभाऊ बघतात. मग अर्जुन म्हणतो की हे काय आहे मधुभाऊ, या दोघी काळजीपोटी म्हणतायत ना, मग डॉक्टरांकडे का नाही जात तुम्ही, काय झाले आता यांना? तेव्हा कुसुम म्हणते, ताप आला यांना, डोकं दुखतंय यांचं. मित्रांनो, मधुभाऊ कुसुमवर ओरडतात. तेव्हा मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, तुला काय ही शाळा वाटली का रे, रोजच्या रोज हजेरी लावायला येतोस ते. तेव्हा अर्जुन गमतीने म्हणतो, हो मी खूप चांगला विद्यार्थी आहे, पण काही विद्यार्थी असे असतात की ते भोकाड पसरतात, मला नाही जायचं शाळेत असं. मित्रांनो, अर्जुन लहान मुलासारखं वागत असतो. त्यावेळी त्याची ॲक्टिंग बघून कुसुम हसते. तेव्हा मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, इच्छा तर अशी आहे तुला हात धरून घराबाहेर काढायची, पण इतकी ताकदही नाही उरली माझ्यात. मित्रांनो, मग अर्जुन मधुभाऊंच्या जवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, मग भांडायला मज्जाच येणार नाही. मधुभाऊ, आपण एक काम करू, आपण आता थांबू, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन या, औषध घ्या आणि बरे व्हा, मग आपण आपल्या भांडणाचा सीझन 2 सुरू करू. का सांगू का, सीझन 2 एकदम फंटास्टिक होणार आहे. मित्रांनो, मधुभाऊ अर्जुनवरती ओरडतात आणि म्हणतात, याचं वागणं मला असह्य होतंय, याला कोणीतरी घराबाहेर काढा. तेव्हा कुसुम त्याला घराबाहेर काढण्याचं नाटक करते आणि अर्जुनही घराबाहेर जातो. पण अर्जुन पुन्हा खिडकीमध्ये येऊन थांबतो. तो मधुभाऊंना म्हणतो, बघा मधुभाऊ, मी किती आज्ञाधारक विद्यार्थी आहे. टीचर म्हणाले जा म्हणून मी निघालो जातो.
नाही, माझ्या बायकोने मला शिकवलंय जातो नाही येतो म्हणावं, सो मी आता येतो. मित्रांनो, मधुभाऊ जेव्हा ओरडतात, चिडतात तेव्हा मग अर्जुन निघून जातो. आता इकडे मिठाईचा बॉक्स आणि त्याच्याबरोबर चिठ्ठी पाठवलेली असते आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर कल्पनाला कळतं की ती चिठ्ठी महिपतने पाठवली आहे ते. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजींच्या काहीच लक्षात येत नाही. तेव्हा याचा फायदा घेऊन प्रिया पुन्हा आगीत तेल ओतते. म्हणजेच हे सगळं ती सायलीमुळेच हे घडतंय असं त्यांना दाखवते आणि म्हणते, महिपतने तर धमकीच दिली या चिठ्ठीतून. आणि पूर्णाजी हे कोणामुळे सुरू झालंय माहिती आहे ना? सायलीमुळे. ही केस सगळ्यांना त्रास देते. तेव्हा कल्पना म्हणते, तिला मी घरात घेऊन तर खूप मोठी चूक केली आहे. मग पूर्णाजी कल्पनाला म्हणतात, अगं त्यावेळी तुझे हात दगडाखाली होते कल्पना. आपल्याच मुलाची चूक आहे ना, आणि त्यामुळे ही चिठ्ठी पाठवण्याची एका गुंडाची हिंमत झाली. मित्रांनो, प्रिया रविराज सरांना काळजीपोटी फोन करण्याचं नाटक करते. तेव्हा पूर्णाजी तिला थांबवतात आणि फोन करू नको असं म्हणतात. तेव्हा मग प्रिया म्हणते, त्या सायलीमुळे हे असले गुंड संपर्कात आलेत. त्यांनी आपल्या घरातल्यांना काय केलं तर? मला तर हे सहनच होत नाही. मामी प्लीज तू पूर्णाजीला घेऊन आत जा, मी बाबांना फोन करून सांगते. तेव्हा कल्पना म्हणते, पण तन्वी, तू जे काही करतेस ना ते शांत डोक्याने कर. तेव्हा प्रिया म्हणते, हो मामी, तू एका चुकीच्या मुलीला सून मानलंस याची शिक्षा मी तुला नाही होऊ देणार. यापुढे मी कोणाच्याही ऐरागैऱ्याची पत्र या घरी येऊ देणार नाही, हे मी बघते. मित्रांनो, प्रिया बाबांना फोन करते म्हणून सांगते आणि बाहेर येऊन साक्षीला फोन करते. तेव्हा ती साक्षीला म्हणते, तुझे पेढे पाठवण्याची आयडिया भन्नाट होती साक्षी. तेव्हा साक्षी म्हणते, पेढे पोहोचले सुद्धा? तेव्हा मग प्रिया सांगते, हो पेढे पोहोचले आणि चिठ्ठीही, आणि हे सगळं प्रकरण मी सायलीच्या माथी मारलं सुद्धा. तेव्हा साक्षी म्हणते, मी खुनाच्या रात्री कुठे होते आणि त्यातून मी निर्दोष सुटले याचा सायलीशी काय संबंध? तेव्हा प्रिया म्हणते, नसेलही पण केसशी आहे ना संबंध. तर साक्षी म्हणते, ॲक्च्युली हे पेढे अण्णांनी अर्जुनला मिरची झोंबावी म्हणून पाठवलेत. मग प्रिया सांगते, तेही होईल गं साक्षी, आता आपले चांगले दिवस आलेत.
कोर्टाने तुला निर्दोष केलं आणि फायनली माझं अर्जुनशी लग्न होण्याचा मार्ग रिकामा होतोय. तेव्हा साक्षी म्हणते, गुड, पण हे बघ आम्हाला लग्नाला बोलवशील का? पण मी येईन की नाही मला नाही माहीत. फायनली रिसॉर्टचं माझं स्वप्न पूर्ण होतंय.
आणि मी निर्दोष सिद्ध झाल्यामुळे पुढचं सगळंच व्यवस्थित होणार आहे. मित्रांनो, प्रिया साक्षीला ऑल the best आणि बाय म्हणते आणि फोन ठेवते. ती मागे वळते तर तिला अस्मिता दिसते. अस्मिता तिच्या पाठीमागेच उभी असते. तेव्हा अस्मिता म्हणते, मला सगळं कळलंय तन्वी. तेव्हा मित्रांनो, प्रिया खूप घाबरते. तिला वाटतं की तिचं आणि साक्षीचं बोलणं अस्मिताने ऐकले. तेव्हा प्रिया म्हणते, काय कळले? तर अस्मिता सांगते की अगं, तू आता रविराज काकांशी बोलत होतीस ना, मला मम्माने सांगितले पेढे प्रकरण. ती सायलीवर केवढी चिडली माहिती आहे का तुला? तेव्हा प्रिया म्हणते, साहजिकच आहे गं, असं कुठं पेढे वगैरे पाठवतात का? म्हणजे काय? तेव्हा अस्मिता म्हणते, जाऊ दे गं, आता मम्माच्या आणि पूर्णाजीच्या लक्षात येईल, त्यांना कळेल की तू लवकरात लवकर या घरात सून म्हणून यावीस. मित्रांनो, हे ऐकून प्रिया खूपच खुश होते आणि म्हणते, अस्मिता, तुझ्या तोंडात चॉकलेट आईस्क्रीम पडू देत. तेव्हा अस्मिता म्हणते, हो अगं, आहे ना फ्रीजमध्ये, चल खाऊयात आपण. मग दोघीही आतमध्ये जातात. मित्रांनो, आता इकडे मधुभाऊ जेवत असतात. तेव्हा ते सायलीला लोणच्याची एक फोड दे असंच सांगतात. तापामुळे जेवण जात नाही आणि लोणचं घेतलं तर थोडं जेवण जाईल असं ते सायलीला सांगतात. पण सायली त्यांना लोणचं देत नाही. तेव्हा ती म्हणते, आजारपणात कोणी लोणचं खातं का मधुभाऊ? तेव्हा कुसुमही म्हणते, मधुभाऊ, सायलीने आजारपणात लोणचं मागितलं असतं ना तर तिला तुम्ही फटके दिले असते. मग सायली म्हणते, हो ठीक आहे, मी तुम्हाला उद्या लोणचं देते, पण एका अटीवर, तुम्ही आता जेवून झाल्यावर डॉक्टरांकडे यायचं. तेव्हा मधुभाऊ चिडतात आणि म्हणतात, मला नको तुझं लोणचं आणि डॉक्टरही नकोत, मी डॉक्टरांकडे येणार नाही. मित्रांनो, इतक्यात फ्री मेडिकल कॅम्प असं पुकारताना मधुभाऊ, सायली व कुसुमला ऐकायला येतं. तेव्हा हे बघण्यासाठी कुसुम बाहेर जाते. सायलीला लगेच कळतं की हा आवाज अर्जुनचा आहे ते. ती बाहेर येऊन बघते तर अर्जुन मेडिकल कॅम्पबाबत सगळ्यांना माहिती सांगत असतो. कॅम्पचा फायदा करून घ्या असंही तो सांगत असतो. तो म्हणतो, काही पेशंट खूप हट्टी आहेत. 70 वर्षाचे पेशंट 7 वर्षाच्या पेशंटसारखं हट्टीपणा करत आहेत. मित्रांनो, हे सगळं अर्जुन मधुभाऊंसाठी करत असतो. मधुभाऊंना बरं वाटावं त्यासाठी तो करत असतो. हे सायलीच्याही लक्षात येतं. आता चाळीमध्ये हे सर्वांना ज्यावेळी समजतं की फ्री मेडिकल कॅम्प आहे त्यावेळी सगळे पुढं येतात आणि जे आजारी पेशंट आहे ते डॉक्टरांच्याकडून तपासणी करून घेत असतात. त्यातीलच एक माणूस येतो आणि म्हणतो, माझ्या पोटात सारखं दुखतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, डॉक्टर प्रधान आहेत ना, त्यांना जाऊन भेटा. मित्रांनो, मग डॉक्टर पेशंटला चेक करत असतात. नंतर एक बाईही म्हणतात, हल्ली मला सारखा ताप येतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही सारखी चिडचिड करताय का? तेव्हा ती बाई मान डोलावून हो म्हणते.
मग अर्जुन त्यांना सांगतो की फार चिडचिड करू नका, तुमची मुलं जे काय सांगतात ना ते सगळं ऐका, मग ताप पळून जाईल, बाकी औषध तुम्हाला प्रधान देतीलच. मित्रांनो, अर्जुन हे सगळं मधुभाऊंना इनडायरेक्ट सांगत असतो. तेव्हा कुसुम मधुभाऊंना म्हणते, तुम्ही डॉक्टरांकडे जायला नाही म्हणालात ना, मग अर्जुनने डॉक्टरलाच इथे घेऊन आला. मित्रांनो, मधुभाऊ रागवतील म्हणून परत कुसुम असं म्हणते की हे मला नाही आवडलं. मित्रांनो, आता हे मधुभाऊंच्या लगेच लक्षात येतं, तेव्हा ते कुसुमला रागवतात. मग मधुभाऊ रागाने आत निघून जातात. मधुभाऊंना बाहेर आणण्यासाठी कॅम्पमधील बॉईजना तो सांगतो, त्याप्रमाणे कॅम्पमधील ते बॉईज मधुभाऊंना बाहेर घेऊन येतात आणि डॉक्टर त्यांना चेक करतात. मधुभाऊ नकार देत असतात, ते तयार होत नाहीत, पण त्यांना जबरदस्तीने बेडवर झोपवलं जातं आणि डॉक्टर त्यांना चेक करत असतात. मित्रांनो, हे बघून सायली खूप खुश झालेली असते, मधुभाऊंना उपचार जे मिळत असतात ना. आता उद्याच्या भागामध्ये बघूयात अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.